ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबईच्या समुद्र किनाऱ्यांवर छटपूजेला आता बंदी घालण्यात आलेली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेने हा निर्णय घेतलेला आहे. सरकारकडून याबाबत मार्गदर्शक सूचना जारी करण्याची मागणी भाजपने केलेली आहे. याबद्दल अधिक माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी रौनक कुकडे आता आपल्यासोबत आहेत. रौनक, काही तांत्रिक कारणामुळे रौनक कुकडे यांच्यासोबत आपला संपर्क होत नाही, पण आताची महत्त्वाची बातमी आपण स्क्रीनवर पाहतोय ती म्हणजे सरकारकडून SOP जारी करण्याची भाजपने मागणी केलेली आहे. त्याला कारण आहे समुद्र किनाऱ्यावर मुंबईत छटपूजेला सरकारने बंदी घातलेली आहे. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेने हा निर्णय घेतलेला आहे. chhath puja हा उत्तर भारतीय आणि बिहारी नागरिकांचा एक महत्त्वाचा सण असतो. मोठ्या संख्येने ते हा सण साजरा करतात समुद्रकिनारी, नदी किनारी. पण आता छठ पूजेला मुंबईतल्या समुद्रकिनारी बंदी घातलेली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ही बंदी घालण्यात आलेली आहे, पण या संदर्भात सरकारकडून कुठल्याही गाईडलाईन जारी करण्यात आलेल्या नाहीयेत. त्यामुळे याबाबत मार्गदर्शक सूचना लवकरात लवकर जारी करण्याची मागणी भाजपने केलेली आहे. पुन्हा एकदा आपण रौनक कुकडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रौनक,
सौरभ जी माहिती बीएमसीच्या वतीने आता देण्यात आलेली आहे, मुख्य म्हणजे बीजेपीकडनं SOP जारी करा अशा पद्धतीची मागणी जी आहे ती बीएमसीकडे करण्यात आली होती. या संदर्भात बीजेपीचे काही नेते मंडळांनी राज्यपाल यांची देखील भेट घेतली होती. पण आत्ताच काही वेळापूर्वी बीएमसीने SOP सांगत एक लेटर जारी केलेला आहे. त्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की मुंबईच्या समुद्री किनाऱ्यावर सध्या chhath puja करण्यासाठी कुठलीही परवानगी जी आहे ती देण्यात येणार नाहीये आणि पोलिसांनी या संबंधाची सगळी दक्षता जी आहे ती घ्यायची आणि मुख्य म्हणजे corona चं जे प्रोटोकॉल आहे त्याचं पूर्णपणे या ठिकाणी पालन करण्यात यावं अशा पद्धतीची माहिती जी आहे ती बीएमसीच्या वतीने देण्यात आली आहे. सौरभ.
धन्यवाद रौनक या सगळ्या माहितीबद्दल.